गणेशोत्सवाला अवघे 2 दिवस आता बाकी आहेत आणि त्यामुळे सर्व जे गणपतींची शाळा आहे, गणेश शाळा आहे, त्या सगळ्या शाळांमध्ये आता शेवटच्या टप्प्यात रंगकाम जे आहे ते सुरू झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी देखील रंगकाम सुरू आहे. अगदी शेवटच्या टप्प्यात रंगकामाला आता खरं तर सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणात खरं तर गणेशोत्सवाची उत्सुकता जी आहे ती सर्वांनाच असते. यावर्षी नेमकं काय वेगळेपण असणार आहे, मूर्त्यांमध्ये काय वेगळेपण पाहायला मिळणार आहे, आपण ते जाणून घेणार आहोत. यंदा नेमकी काय वेगळेपण आहे गणपतीचं, जसं तुम्ही मगाशी सांगितलं?
ह्या वर्षी सगळ्यात जास्त म्हणजे पूर्ण ड्रेपरीला जास्त महत्त्व आलेलं आहे. म्हणजे फेटा, धोतर, अजून बऱ्याच गोष्टीमध्ये म्हणजे बालगणपतीमध्ये फेटा लावायची जास्त क्रेज झालेली आहे यावर्षी.
आणि आता खरं तर 2 दिवस बाकी आहेत आणि कशा प्रकारची आता एकूणच सगळी गडबड सुरू आहे, लगबग कशी सुरू आहे?
आपलं कामाचं तर लोकांना कामाचे आपल्याला माहिती की इथं चांगल्या पद्धतीतलेच ganpati भेटतात, त्यामुळं लोक इथं जास्त करून ganpati कस्टमाइज करूनच त्यांच्या पद्धतीतनं बुकिंग करून जातात.
यावर्षी नेमकी कोणत्या गणपतीच्या किंवा कोणत्या गणपतीला जास्त मागणी आहे?
आपल्याकडं पुण्यातलेच सर्व ganpati चालतात, जसे की दगडूशेठ, शारदा ganpati, गुरुजी तालीम, हे सर्व पुण्यातले मानाचे ganpati चालतात आपल्याकडं.
आता अंतिम टप्प्यात सगळं काम सुरू आहे, म्हणजे नेमकं आता काय सुरू आहे, काय रंगकाम काय सुरू आहे अंतिम टप्प्यात?
अंतिम टप्प्यामध्ये आता लास्ट शेवटचा हात आता फिरवण्यात येतोय की बाबा काही म्हणजे मूर्त्यांचं डोळ्याचं फिनिशिंग राहिलं असेल, पाट कलर मारणे, ह्या सर्व गोष्टी चालूच राहतात इथं.
आपण जर पाहिलं तर आता शेवटच्या टप्प्यात रंगकाम सुरू आहे. वेगवेगळ्या गणपतीच्या मूर्ती ज्या आहेत त्या इथे आपण पाहिलं तर तयार झालेल्या आहेत. तर दरवर्षीच काहीतरी वेगळेपण असतं, तर या वर्षी जर आपण पाहिलं तर ganpati बाप्पाच्या मूर्तीवर ड्रेपरी जी घातली जाते तर त्याला त्या वेगवेगळ्या ड्रेपरीची मागणी जी आहे ती यंदा खरं तर पाहायला मिळते. तसंच पुण्यातील जे ganpati आहेत, दगडूशेठ हलवाई ganpati असेल, त्यासोबतच मानाचे काही ganpati असतील, तर या गणपतींच्या जी मूर्ती आहे त्या गणपतीच्या मूर्तींना यंदा मागणी जी आहे ती जास्त प्रमाणात आहे असं यांच्याकडून सांगितलं जात आहे. अवघे 2 दिवसांवर आता ganpati bappa येऊन गणेशोत्सव येऊन पोहोचलेला आहे, त्यामुळे सर्वांना त्याची उत्सुकता आणि आतुरता लागून राहिलेली आहे. पुण्याहून मोनायनपुरे, Civic Mirror.